नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 14 जून वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 303, किमान दर 200, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 406, किमान दर 300, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. नागपूर आवक 1000, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 470 रुपये कॅरेट. वडगाव पेठ आवक 145, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. वाई आवक 140, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पनवेल आवक 680, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 423, किमान दर 80, कमाल दर 460, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. जळगाव आवक 120, किमान दर 300, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 1500, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. धन्यवाद.